नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. आज 7 डिसेंबर, आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत मल्हारी मार्तंड खंडोबा राय यांचा आज प्रगट दिन. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे आज चंपाषष्ठी हा महाराष्ट्रभर सर्वत्र केला जातो. आजच्याच दिवशी मल्हारी मार्तंड खंडोबाराय यांचा हा प्रगट दिन होय. मणी आणि मल्ल राक्षसांचा संहार करण्यासाठी शिव मार्तंड यांनी अवतार घेतला. भक्तगण आजच्या दिवशी शिवा मल्हारी येळकोट येळकोट घे या नामघोषामध्ये तळी उचलून घेतात आणि हा उत्सव पार पाडतात. ज्वारीची भाकर आणि वांग्याचं भरीत असा हा नैवेद्य आज खंडोबास अर्पण होतो.
सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी शोभे माळ, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र माने श्रवण मात्र माने कामना पूर्ती. जय देव जय. रत्नाकाची तारा गौरी कुंभरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जैत मुकुट शोभतो बरा, ऋण जुन चरणी घागरिया माळा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.